सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी लढत राहू सचिन सावंत अदाणींच्या विरोधात आंदोलन करणार होतं मात्र पोलिसांनी आंदोलनाला परवानगी अचानक नाकारली जोपर्यंत परवानगी दिली जात नाही तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ठिया आंदोलन करणार अदानीच्या विरोधात आंदोलन आहे म्हणून आणि अंबाणीच्या घरात लग्न असल्यामुळे परवानगी दिली जात नाही अदानी आणि अंबाणी देशासाठी महत्त्वपूर्ण आहेत का आम्ही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी लढत राहू मुंबई काँग्रेसने तो आयोजित केला होता आणि मुंबई काँग्रेसनं त्याच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदरच याची कल्पना दिली होती बीकेसी मध्ये मोर्चा आयोजित करतो जनतेचा प्रश्न आहे जनतेच्या प्रश्नासाठी जनते प्रश्ना आम्ही येतो तिकडे परंतु आज सकाळी आयत्या वेळेला पोलिसांनी ती परवानगी नाकारली आणि सांगितलं इथे जमाही होऊन देणार नाही आमच्या गाड्या त्या ठिकाणी अडवून टाकलेल्या आहेत गाड्या त्या ठिकाणी सीज केल्या गेलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या अतिशय जिवाळ्याच्या प्रश्नासाठी वीज दरच्या प्रचंड गतीने वाढत चाललेल्या आहेत आणि त्यावर मोर्चा काढतोय म्हणून आणि दुसरीकडे अंबानींच्या घरचं लग्न आहे म्हणून म्हणजे गेल्या वेळेला अंबानीच्या घरचं ते लग्नाचं प्री वेडिंग होतं त्याच्यासाठी पूर्ण एअरपोर्ट रातोरात त्यांनी इंटरनॅशनल करून ठेवला होता तर आज हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे की अदानी आणि अंबानी से त्या देशासाठी महत्वपूर्ण आहेत का नाही का जनसामान्य महत्वपूर्ण नाहीत का त्यांना काही महत्व नाही का त्यांचा आवाजाला महत्व नाही त्यांच्या समस्यांना त्या ठिकाणी आम्ही उतरू शकत नाही त्याच्या आवाज उचलू शकत नाही आमचा आवाज दाबला जातोय हे अत्यंत भयानक चित्र आहे लोकशाहीचं विदारक चित्र आहे आणि त्याच्या विरोधामध्ये पर आज आम्ही ठिया बनून त्या ठिकाणी डीसीपी ऑफिसला बसले होत आमची परवानगी का नाकारली मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षाई गायकवाड इतरही सगळे नेते त्या ठिकाणी आहेत उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आपलं परवानगी भेटतो आम्ही इथं हल्ला नाही